दुहेरी हत्याकांडाने शिर्डी हादरली. शिर्डी पोलिसांचा निष्काळजीपणा चव्हाट्यावर. साई संस्थानमधील सुरक्षा रक्षक नितीन कृष्णा शेजूळ ड्युटीहून घरी जात असताना तर साई मंदिरातील कर्मचारी सुभाष घोडे ड्युटीवर येत होते. कृष्णा देहरकर हे ग्रामस्थ पाहुण्यांना गावात सोडून घरी जात असताना त्यांच्यावर धारदार शस्त्रांनी वार केले. जखमी देहरकर यांच्यावर उपचार सुरू आहेत. शिर्डी पोलीस घटनास्थळी दाखल. चौघेजण दुचाकीवर होते. लुटण्यासाठी हा प्रकार घडल्याची प्राथमिक माहिती आहे. माजी खासदार विखे पाटलांनी शिर्डीला साई संस्थानच्या रुग्णालयात येत नातेवाईकांची भेट घेतली असून ज्या पोलीस कर्मचाऱ्यांनी अपघात म्हणून माहिती दिली त्यांच्यावर आणि पोलिसातील दोषी कर्मचारी अधिकाऱ्यांवर कारवाईचा
मावस भाऊ सुभाष घोडे ना
सचिन भाऊ,
सुजय विखेंनी इशारा
मंदिरामध्ये ड्युटीला
सचिन भाऊ, शिर्डी
दिला असून तात्काळ
ड्युटीला ड्युटी
बंद होता भाऊ आपल्या कर्मचारी वतीनं न्याय झाला पाहिजे सगळे
आरोपींना अटक करण्यात येईल अशी देखील ग्वाही सुजय विखे पाटलांनी दिली आहे.
हा, तर आमचा मावस भाऊ आहे
कर्मचारी.
कर्मचाऱ्याचं काय, वीस वीस किलोमीटरहून पोरं कामाला येते तिथं.
ना ड्युटीला सकाळी मंदिरात येत होता ना, त्याला अज्ञात व्यक्तींनी चाकू हल्ला केला. आम्ही पोलिसाला फोन केला तर पोलीस पोहेगावमध्ये मटण पकडीत होते.
कोण काय कोण जिम्मेदार आहे? संस्थान मदत करीत नाही.
ते म्हणे आम्ही बारा ते चार बारा ते चार वाजेपर्यंत मटण पकडीत होतो.
साधे भांडणं झाले तर संस्थान म्हणतो पहा तुमच्या तुमच्या इथं होता कामाला, मग असं कसं होतंय?
ते जर पोलीस इथं आले असते तर हे खून झालं नसतं.
आमचा भाऊ वाचला असता जर पोलीस जर वेळेवर इकडे गस्त घातली, रोज गस्त असती पण रात्री नव्हती.
तिथं पोलीस होते, त्याने काऊन नाही आणलं कार्ड तर पाहायचं त्याच्या खिशातलं पा परमनंट नाही त्याच्यात कार्ड पाहून.
चाळीस चाळीस पोरं ड्युटीला येतात पाठी.
अरे आम्ही मदत करतो, तुम्ही मदत करतो. या डॉक्टरचा ऍक्सिडेंट झाला, मी आणलं
पोलीस आले तिथं
डेड बॉडी पाहून माग आलते.
होतं पण माझ्या
ऍक्सिडेंट ऍक्सिडेंट
डेड बॉडी बघून माग कोणी येत असतं का?
पोलिसांनी पाहून निघून गेले तिथून.
हा?
सगळ्यात
याची सखोल चौकशी झाली पाहिजे साहेब, गृहमंत्री साहेब. आम्ही उपोषणला बसू.
हे ताब्यात घेणार नाही.
शिर्डी शहराला हादरा देणारी आज घटना शहरात घडली. अतिशय निरापराध लोकांचे बळी या घटनेने घेतलेले आहे. इथं कायदा आणि सुव्यवस्थेचे धिंडवडे या ठिकाणी उडालेले आहेत आणि प्रचंड दहशतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. या निमित्ताने पोलीस प्रशासनाचा निष्काळजीपणा ओघाने समोर आलेला आहे. पोलीस प्रशासनाला घटना घडल्यानंतर दहा पंधरा वीस मिनिटाच्या अंतरावर पहिला घट पहिली घटना ज्यावेळेला घडली त्यावेळेला आमचे ताराचंद कोते यांनी त्यांना इन्फॉर्म केलेलं होतं. कोणत्याही प्रकारची हालचाल पोलिसांकडून झालेली नाही. पोलीस प्रशासन व्ही आय पींच्या तैनातीत होतं. सन अँड सन हॉटेलला पहाटे तीन वाजेपासून जर हे पोलीस व्ही आय पींच्या तैनातीत असतील आणि घटना घडल्यानंतर त्या घटनेकडे ते दुर्लक्ष करीत असतील, त्याच्यानंतर या घटनेचं गांभीर्य वाढत गेलं. एक दोन तीन घटना घडल्या, चौथी घटना पोहेगाव हद्दीत घडलेली आहे असं ऐकी ऐकिवात आहे. सात वाजता या ठिकाणी सुजय विखे पाटलांनी या पोलीस प्रशासनाच्या लोकांना फोन केल्यानंतर यंत्रणा अलर्ट झाली.
मला या निमित्ताने पोलिसांना हे विचारायचं आहे, जर तुम्हाला मोठ्या नेत्यांचे फोन आले तरच तुम्ही कारवाई करणार, अन्यथा जर सामान्य माणसांनी फोन केले तर तुम्ही ते मरू देणार आहेत का? पोलीस प्रशासनाचा मी या निमित्ताने जाहीरपणे निषेध करतो. आज अकरा वाजता, आजपासून अकरा वाजता आम्ही पोलीस स्टेशनच्या समोर उपोषणाला बसणार आहोत. जोपर्यंत आरोपींचा शोध लागत नाही, जे जबाबदार अधिकारी आहेत, जे जबाबदार बेजबाबदारपणे वागलेले आहेत, ज्यांनी निष्काळजीपणा केलेला आहे, त्यांना तात्काळ निष त्यांना सस्पेंड करावं, त्यांना निलंबित करावं आणि जे दोषी आहेत त्यांच्यावर तातडीने कारवाई करावी. या मागणीसाठी आम्ही त्या ठिकाणी उपोषणाला बसणार आहोत. आणि या घटनेतील जे आरोपी आहेत त्यांना तातडीने शिक्षा करण्यासाठी जी काही कायदेशीर प्रक्रिया आहे ती पूर्ण करावी. साईबाबा संस्थानच्या मुख्याधिकाऱ्यांनी देखील आमच्या या निमित्ताने काही मागण्या आहेत. साईबाबा संस्थानचे जे कर्मचारी आहेत त्यांना ड्युट्याचा येण्याचा आणि जाण्याची जी वेळ आहे ती बदलण्यात यावी, कारण आजच्या या घटनेमध्ये दोन्ही कर्मचारी, एक कर्मचारी ड्युटीहून घरी चाललेला होता आणि दुसरा कर्मचारी ड्युटीला येत होता. हे जे प्रकार आहे हे रात्री पहाटेच्या दरम्यान, कारण ज्याला चार वाजता ड्युटी आहे ना त्याला साडे अडीच वाजता तीन वाजता उठावं लागतं. काय म्हणजे कशासाठी हा सगळा कर्मचाऱ्यांचा छळ या ठिकाणी चालवलेला आहे, तो त्वरित थांबवावा. दुसरी या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट आहे की पोलीस प्रशासन ज्या पद्धतीने सामान्य माणसांना प्रतिसाद देत नाही आणि राजकीय नेत्यांना मात्र त्यांच्या तालावर नाचतं, तर याच्यामध्ये तातडीने बदल व्हायला पाहिजे, ही आमची या निमित्ताने मागणी आहे. मी शिर्डी शहर काँग्रेसच्या वतीनं या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि पीडित कुटुंबाला, जे दोन्ही तिन्ही कुटुंब पीडित कुटुंब आहेत, त्यांनी त्यांना सरकारने आणि साईबाबा संस्थांनी मोठ्या प्रमाणात आर्थिक मदत करावी, त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना साईबाबा संस्थांच्या नोकरीमध्ये सामावून घ्यावं, या प्रमुख मागण्यांसाठी आम्ही आज पोलीस स्टेशनच्या समोर अर्थातच साईबाबा संस्थांच्या विरोधात सुद्धा उपोषणाला बसणार आहोत. याची प्रशासनाने तातडीने दखल घ्यावी.
नाही, सकाळी चार वाजता पहाटे अशा प्रकारे चाकूनी वार करण्यात आले. खरं तर अशी घटना पहिली कधी घडलेली नाही. ही अचानक झालेली एक निर्घृण हत्या आणि कृत्य आपल्या परिसरामध्ये घडलं आणि चारच्या सुमारास झाल्यामुळे फार लोक जागे नव्हते. हा निरोप येता येता सहा सात वाजले, तर दोन बॉड्या वेगळ्या वेगळ्या स्पॉटवर सापडल्या. एक आता आमच्या प्रवरा मेडिकलला उपचार घेतोय, तो धोक्यातून बाहेर यावा कदाचित ही अपेक्षा अजून मला माहीत नाही, डॉक्टरांशी मी बोललो नाही. पण हे जे दोन लोक सी सी टी व्हीवर दिसतात त्या पद्धतीने हे कृत्य झालेलं आहे. आणि परत एकदा तोच मुद्दा ऐरणीवर आला जो मी माझ्या वक्तव्याने बोललो की शिर्डीमध्ये हे जे मोफत अन्नछत्र यामुळे वाढती गुन्हेगारी आणि यामुळे हे जे बाहेरचे लोक आलेले असावेत रोजगाराच्या माध्यमातून किंवा या सगळ्या प्रक्रियेच्या माध्यमातून जे शिर्डी मोफत करून ठेवलेली आहे त्याच्या माध्यमातून आजचा हा दिवस यावा, ही दुर्दैवी बाब आहे. आणि ही आमची मागणी आज या ठिकाणी कदाचित महाराष्ट्राला कळेल की आम्ही जे बोललो होतो ते कोणत्या उद्देशाने बोललो होतो. पण मला असं वाटतं की आज त्यावर राजकारण नको. जे घडलं ते दुर्दैवी आहे. दोन्हीही मुलं हे आम्ही शोधू राहिलो आणि हे कुठल्याही प्लांट मर्डर नाही, रॅन्डम नशामध्ये धूत असलेले, हे व्हाईटनरचा जो नशा करतात त्याच्यामध्ये धूत असलेले हे मुलं असावे, कारण की रस्त्यात चालता तीन वेगळ्या वेगळ्या लोकेशनला जो सापडला त्याला मारून त्याच्या खिशातून पैसे काढण्याचं जे कृत्य झालेलं आहे, यामध्ये मला वाटत नाही की कुठलं याला जाती किंवा धर्माचा रंग असेल. हा विषय क्लिअर कट सायकोपॅथ किलर किंवा नशेच्या धूत असलेल्या माणसाने डोळे बंद करून रस्त्याला सापडलेल्या माणसावर केलेला हल्ला आहे. मला विश्वास आहे की दुपारपर्यंत हे दोन्हीही आरोपी आपल्या ताब्यात असतील आणि यासाठी पोलीस प्रशासन काम करायला तयार.
तुम्ही गुन्हेगारीवर लक्ष केंद्रित केलं आहे, मात्र पोलिसांच्या कार्यपद्धतीवर आज अनेकांनी प्रश्न उपस्थित केला आहे.
मात्र शिर्डी पोलीस
जो कॉन्स्टेबलला पहिला फोन केला, साधारण माझ्या मते साडेपाचला पहिलं निरोप आला. साडेपाचला पहिला निरोप आल्यानंतर कॉन्स्टेबल त्या ठिकाणी जाऊन त्यांनी बॉडी इथं पोच केली आणि ॲक्सिडेंट म्हणून जो रिपोर्ट केला त्याला सस्पेंड करायला मी एस पींना लावलेला आहे. त्याच्यावर ताबडतोब कारवाई करून तो सस्पेंड केला जाईल, कारण की ज्याला ॲक्सिडेंट आणि मर्डरमध्ये फरक कळत नाही त्याचा पोलीस स्टेशनमध्ये राहायचा अधिकार नाही. पहिला मुद्दा. साडेपाचला आल्यापर्यंत, कारण की जसं म्हटलं पहाटेची वेळ होती आणि मग जेव्हा पहिला निरोप पोलिसांना आला तोपर्यंत जे उरलेल्या दोन बॉड्या होत्या, एक तर डेड बॉडी ती कृत्य साडेतीनला झाले का तीनला झाले हे पण अजून आपल्याला माहिती नाही. हे सीसीटीव्हीच्या टायमिंग अनुसार आपण टायमिंग मॅच करू आणि पोलिसांवरही कारवाई होईल, पी आयवरही कारवाई होईल, कारण की जो हलगर्जीपणा यामध्ये सकाळी दाखवला गेला, सकाळी सात वाजता मला जेव्हा निरोप आला तेव्हा सगळी यंत्रणा आपण कारणी लावली. मी एस पींनाही बोललेलो आहे, एस पी तासभरात तिथं पोहोचतायत, एल सी बीची टीम अराईव्ह झालेली आहे. सगळीकडून आपण पुल इन करतोय लोक, कारण की आरोपी पहिले ताब्यातून आपल्याला यांची मानसिकता काय होती हे लक्षात आल्याशिवाय मला वाटतं याच्यावर भाष्य करणं चुकीचं राहील.
सीसीटीव्ही काही झालंय का ही घटना?
सीसीटीव्ही मध्ये घटना काही झालेली आहे. एका डॉक्टरांच्या हॉस्पिटलच्या सीसीटीव्ही मधून आता मला मोबाईलवर सीसीटीव्ही दाखवण्यात आला, ज्या पद्धतीने चाकू मारला गेला ते सगळं सीसीटीव्ही मध्ये आलेलं आहे. पण दुर्दैवाने ते लो क्वालिटी सीसीटीव्ही असल्या कारणाने चेहरे पण आपण जे शिर्डीमध्ये सीसीटीव्ही लावलेत नाईट विजनचे, त्याच्यामध्ये ते चेहरे स्पष्ट दिसत आहेत.
या घट
आपण त्यांचा शोध घ्यायला सुरू केला.
या घटनेची माहिती देणाऱ्या ग्रामस्थ
होणार, कॉन्स्टेबल सस्पेंड होणार, पण आज तपास यंत्रणेला आपण सहकार्य करू. आरोपी कुठं दुसरं अजून कृत्य करायला नको, कारण की हे कदाचित नशेच्या धुंदीमध्ये अजून काय करून बसतील, म्हणून आपल्याला ताबडतोब याच्यावर कारवाई करणं आवश्यक आहे.
शिर्डीतली वाढती गुन्हेगारी आहे, त्याला राजकीय आपण कधी त्यासाठी काय करणार आहात?
नाही,
कारण इथं व्हाईटनरच्या गँग आहे.
एवढे दिवस या सगळ्या गोष्टी मागं किंबहुना प्रयत्न केला, पण आता आपण ॲक्शन मोडवर जाऊन अजून अधिक कठोर कारवाई करू, ज्यांनी की या पद्धती पण याला सगळ्यांची जोड लागेल. याला प्रसादालयाचं पहिलं हे सगळं बंद झालं पाहिजे. तुम्ही आत्ताही सकाळी पहा, नाश्ता पाकिटला जी गर्दी झालेली आहे, जी गर्दी होते सकाळी नाश्ता पाकिटासाठी, कुठले लोक आहेत, हे कोण आहेत? आणि म्हणून आता हा प्रश्न संस्थांना करावा लागेल. आम्ही ते करून घेणार. फक्त एकटं मी किंवा एकटं पोलीस प्रशासनाने काम करून होणार नाही.
लोकांना इथं येण्याचं आणि बाहेरचे लोक इथं येऊन हे गुन्हेगारी करायचं कारण काय, याच्या मागं पण खोलवर आपण गेलं पाहिजे. पण जसं मी म्हटलो, आज ती राजकारणाची वेळ नाही. आम्हाला विनंती सगळ्या आमच्या पत्रकार बांधवांना की आम्हाला आमचं काम आज आपण करू द्यावं. आरोपी निश्चित झाल्यावर आपल्याला परत आम्ही संपर्क करू.
दादा, साहेबांची शिर्डी.
दुर्दैवाने ही गोष्ट पण आपण समजून घ्यावी की एक पोलीस स्टेशनवर प्रोटोकॉलचाही लोड आहे. हे आंतरराष्ट्रीय गट पर्यटन स्थळ असल्यामुळे इथं रोज कोणी ना कोणीतरी मंत्री, माननीय कोणी न्यायाधीश असतील किंवा अनेक व्ही आय पी लोक येत असल्यामुळे एकच पोलीस स्टेशन, त्याच्यावर क्राईम आणि प्रोटोकॉल. म्हणून आम्ही गेल्या तीन वर्षापासून हा विषय मांडला होता की प्रोटोकॉल संदर्भात सेपरेट पोलीस स्टेशन आणि सेपरेट कॉन्स्टेबल गाड्या देण्यात याव्या. पण आता ती मागणी एक आठवड्यात आम्ही माननीय मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांकडे मांडून मंजूर करून घेऊ. हे अनेक वर्षाची मागणी होती, पण आता ती आज पूर्ण होईल. आता आम्ही लवकर ताबडतोब त्या मागे लागणार आहोत.
Okay okay.
Thank you.